शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी आडसाली ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत आणि आडसाली ऊस लागवड करत असताना घरच्या घरी ऊस रोप तयार केल्याच्या नंतर काय फायदे होतात, तर या संदर्भात यापूर्वी सुद्धा बऱ्यापैकी जनजागृती झालेली आहे. आणि तसाच एक प्रयोग आमचे नॅचरल शुगरचे प्रमोटर आदरणीय बालासाहेब आव्हाड साहेबांनी इथं केलेला आहे. आता इथं दोन गोष्टी केलेल्या आहेत हा. एक म्हणजे कोकोपीट प्लस मातीचं कल्चर, अशा पद्धतीनं डायरेक्ट जे आहे ते प्लास्टिकच्या पोत्यावर जे आहे ते कांडी अंथरलेली आहे. आणि इकडे जर आपण बघितलं, ह्या बाजूला जर पाहिलं तर 42च्या कपाचा ट्रे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते हे रोप तयार केलेले आहेत. हे काय डिफरन्स आहे, पुढं काय नियोजन आपल्याला करायचं आहे, तर त्या संदर्भात जे आहे ते आपण थोडीशी चर्चा इथं करणार आहेत. तर बापू नमस्ते.
नमस्ते.
आता तुम्ही हे जे काही तयार केलं, हे तारीख कधी लावलं होतं तुम्ही हे सगळं रोप?
1 तारीख, आपलं 2 तारखेचं हे.
2 जूनला जे आहे ते आपण लागवड केली होती, कांडी रोप हे केलं होतं.
हो, लागवड केली. हो.
तर बरोबर आज 24 तारीख आहे. तर 24 तारखेला जर पाहायला गेलं तर मला वाटतंय की आपल्या ह्या हातापेक्षा उंच जे आहे ते हे रोप जे आहे ते उगून आलेलं आहे व्यवस्थित, बरोबर आहे ना बापू?
3 ते 4 पानाटात रोप झाले तयार.
हा, आता जर पानं जर आपण बघितलं, 1, 2, 3 आणि 4 अशा पद्धतीनं 4 पानं जे आहे ते इथं व्यवस्थितरित्या तयार झालेले आहेत. तर बापू, आता हे थोडस इकडची साईड ही मातीची आहे, बरोबर नाही? तर मातीतले हे रोप आणि कोकोपीट मधले रोप काय फरक तुम्हाला दिसतोय?
मातीतले रोप जे आहेत ते चांगले सशक्त आहेत
बर,
आणि लवकर वरी आलेत.
लवकर वर आलेत, कॅनॉपी त्याची मोठी झाली चांगली, पानांची साईज मोठी झालेली आहे आणि उंची पण जास्त आहे.
हा हा हा. आणि कोकोपीटले मधले जरा थोडेसे साईजला बारीक आहेत.
बारके साईजला बारके.
हा,
शेवटी कोकोपीट मध्ये कुठल्याही प्रकारचं न्यूट्रिएंट आपण टाकलेलं नाहीये.
नसतंय. हा,
आता दुसरा विषय इथंच बापूंचे चिरंजीव आहेत, तर साहेब तुमचे काय निरीक्षण आहेत? आता जी काही तुम्ही सांगत होतात की खर्चाचं जर गणित आपण केलं तर शेतकऱ्यानं ही अशा पद्धतीनं सॉईल कल्चर सुपर केन नर्सरी तयार केलेली योग्य राहील का ही कोकोपीट आणि तुमचं ट्रे वापरून केलेली बरी राहील?
खर्चाच्या हिशोबानं जर म्हणलं तर सुपर केन एक नंबर राहतो.
सुपर केन हे जे आहे ते माती कल्चरमध्ये एक तर वाढ चांगली आणि खर्चातली बचत तुम्हाला काय वाटतंय?
100%.
खर्चामध्ये बचत राहते. तर बापू, आता रोपाच्या बाबतीत, दर्जाच्या बाबतीत काय सांगाल? आपण आता इथं काही निरीक्षण घेतले होते, तर इथले घ्यायचे किंवा इथले घेतलं तरी चालेल आपल्याला, म्हणजे व्यवस्थित काढता येईल ते. तर काय तुमचे निरीक्षण काय आहेत सांगा.
तर ह्याची ती जाडी, पानाचा तेजलदारपणा चांगला तयार झालाय आणि त्याचा पण चांगला झाला एक नंबरचा.
हो, बरोबर आहे.
ह्यालाही ती
खर्च म्हणजे थोडासा वाढला जातो ह्याचा. 1 रुपयाला एक रोप पडते आपल्याला तयार करायला.
बरोबर बरोबर.
हा, सगळं झालं त्याच्यामध्ये.
मजुरी ही सगळं धरून. हम्म हम्म हम्म.
आणि ती म्हणजे एक 50 पैशाच्या सुद्धा आत पडते.
ओके, बरोबर आहे.
हा,
हा, तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने रोप तयार झालेले आहे. खालचा मीडिया जर आपण बघितला, प्रॉपर सगळं व्यवस्थितरित्या पाण्याचंही नियोजन करण्यात येत आहे. त्याच्यामुळं ही पांढऱ्या मुळ्यांची संख्या सुद्धा आपल्याला इथं चांगली दिसत आहे आणि त्याच्यावर सुद्धा म्हणजे आपण जे मायक्रोरायझा हे म्हणतो तशा प्रकारची ग्रोथ सुद्धा जी आहे ती तिथं आपल्याला निदर्शनास येत आहे. तर अशा पद्धतीनं सर्वांनी रोप तयार करावं. आता बापू, पुढचं काय नियोजन आहे? म्हणजे ज्यावेळेस आपण रोप लागवड करणार आहेत तर फवारणीचं तुमचं कसं नियोजन आहे? जागेवरचं फवारणीचं?
जागेवरच फवारायचं.
बरोबर आहे.
म्हणजे इथं एक फवारे सगळं होतं, तिकडे 10 फवारे लागतात.
ओके. हा महत्वाचा विषय, तेवढं लेबर पुन्हा वाढतंय.
हा हा हा.
तर शेतकरी बांधवांनो, आता जागेवर फवारणी करत असताना आपण VSIचं मल्टी मायक्रोन्युट्रिएंट घ्या, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. ते जमतं तिकडे भेटत नसेल तर महाराष्ट्र ग्रेड 2चं कुठल्याही कंपनीचं, म्हणजे मार्केटमध्ये तुमचं BASFचं लिबरल येतंय किंवा मार्केटमध्ये पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी येतंय ग्रेड 2 मधलं पावडर स्वरूपातलं, तर हे तुम्ही घेऊ शकता. किंवा कृषी विभाग सुद्धा वितरित करतंय मोफत ग्रेड 2 मधलं, तर ते सुद्धा 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे त्याची फवारणी करायची आहे. दुसरी गोष्ट, 12-61 किंवा 19-19-19 ह्या दोनपैकी एक कोणतंही खत तुम्ही घ्या किंवा 13-40-13 जरी घेतलं तरी चालतंय. ह्यात जी उपलब्ध तुमच्याकडे आहे तर ते 1 लिटरला 5 ग्राम या पद्धतीनं तुम्ही घ्या. VSIचं 8-8-8 असेल तर ते सुद्धा तुम्ही 5 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. दुसरा विषय, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आंतरप्रवाही कार्बेडिझम म्हणजे 22-3 जी काही बुरशीनाशक आहे ते 2 ते 3 ग्राम प्रति 1 लिटर पाणी आणि क्लोरोपायरिफॉस जे आहे ते 2 ते 3 मिली प्रति 1 लिटर पाणी, हे सगळं एकत्रित घालून जर आपण वारकाचा जो काही स्प्रे आपल्याला भेटतो त्यानं जरी ह्याच्यावर फवारणी जरी केली तर निश्चित जागेवर जे आहे ते पुढे भविष्यात येणारी कुठल्याही प्रकारची कीड असेल, रोग असेल आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने ही फवारणी खूप महत्वाची आहे. ग्रेड 2 सांगायचं प्रमुख कारण मी दाखवेन तुम्हाला की आता बऱ्याच ठिकाणी रोपं जर आपण जवळून पाहिले तर अशा पद्धतीनं पिवळसरपणा जो आहे तो ह्या रोपामध्ये दिसतोय. तर इथं फेरस ची आणि झिंकची जी आहे ते ह्या दोन्ही अन्नद्रव्यांची जी आहे ते कमतरता आहे आणि मग ही कमतरता भरून काढण्यासाठी जे आहे ते आपण हा स्प्रे जो आहे तो जागेवर घेणं अत्यंत गरजेचं आहे.
झिंक महत्वाचं.
तर बापू, आता कधी लागवडीचं कधी नियोजन आहे?
1 तारीख, 1 तारखेच्या नंतर 1 ते 2 तारखेला लावून चालू करायचं.
1 तारखेला आपण ह्याचं जे आहे ते जागेवर फवारणी आपण करणार आणि नंतर तिथं जे आहे ते लागवड तिथं करणार.
हो हो, नेणार.
तर शेतकरी बांधवांनो, लागवड केल्याच्या नंतर पुढचं जे काही पुढच्या आळवणे जे आहेत तर ते निश्चित त्यावेळेस जे आहे ते आम्ही तिथं तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते त्या संदर्भात देऊ.